फिनिक्स इंग्लिश स्कूल पेनूर येथे कॉमेडीची बुलेट ट्रेन या विशेष कार्यक्रमाचे आयोजन. मोहोळ तालुक्यातील मौजे पेनूर येथील फिनिक्स इंग्लिश स्कूलमध्ये कॉमेडीची बुलेट ट्रेन या कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 9 जानेवारी रोजी पवार सर यांनी केले होते. कॉमेडीची बुलेट ट्रेन या कार्यक्रमाचे सादरकर्ते बाळासाहेब वाघमारे हे होते. वाघमारे सर यांनी आपल्या कलाकौशल्यातून चिमुकल्यांना हसवण्यासाठी विविध प्राण्यांचे, वाहनांचे, अभिनेत्यांचे आवाज काढले. तसेच आपल्या हास्य कौशल्याच्या सहाय्याने त्यांनी मुलांना उघड्यावर शौचास बसू नये आणि तसे केल्यास त्याचे दुष्परिणाम तसेच स्वच्छतेचे महत्त्वही सांगितले. मुलांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी छान छान गोष्टीही सांगितल्या. या कार्यक्रमामुळे सर्व मुले खळखळून हसले व मुलांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. अशा प्रकारे पेनूर येथील फिनिक्स इंग्लिश स्कूलमध्ये कॉमेडीची बुलेट ट्रेन या कार्यक्रमाच्या माध्यमातून आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. मोठमोठ्या स्कूलमध्ये मुलांकडून फी घेऊन कार्यक्रम घेतला जातो, परंतु पवार सर यांनी स्वखर्चाने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी फिनिक्स इंग्लिश स्कूलमधील सर्व बाल चिमुकले व शिक्षकवृंद, पालकवर्ग उपस्थित होता.